नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. अकोल्यामध्ये सुरू झालेलं एकमेव तूर खरेदी केंद्रही बंद. गुणवत्ता तपासणारी यंत्रणा नसल्यानं होत आहे खोळंबा, तर राज्यभर बारदाण्याचा तुटवडा. कल्याणमध्ये पैसे देण्याच्या बहाण्यानं विवाहितेवर पतीच्याच दोन मित्रांकडून सामूहिक बलात्कार. मोबाईलमध्ये केलं चित्रीकरण, दोन्हीही आरोपी बेस्टचे बस चालक. विजेच्या कडकडाटासह सांगली जिल्ह्यात बरसला अवकाळी गारांचा पाऊस. द्राक्षबागांचं नुकसान. स्कायमेटकडून पश्चिम महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा अंदाज. चिपळूण वालोपे येथे घरगुती कारणावरून सासूने केला सुनेचा धारदार शस्त्राने भोसकून खून. सासू गजाआड. S B N मराठीची सांगली जिल्हा परिषद सभापती राजमान यांनी घेतली दखल. बांधकाम विभागातील ठेकेदारी मोडीत काढण्याचा दिला सज्जड इशारा.